काल पण मग काही ब्लॉग घेतला नव्हता दिवसभर आणि आज पण आता वाजल्यात तीन वाजल्यात का तर चॅनलला ब्लॉग पण नाही काहीच नाही. मला पण कळाना काय बनवा ती.
पिऊ पिऊ बस
तर बघा पिहू पण झोपेतनं उठली आता आणि खेळती पिहू पण.
बस इथं.
कृष्णा लय वेळ झाला शाळेत ना आला.
पिऊ
पिहू उठले की लगेच कृष्णासोबत खेळायला आले.
पिऊ मम्मी मम्मी पिऊ बसला नाही मागं.
आज तर काय करमानाच बघा, घरी पण कोण नाही, घरातली कामं पण सगळे संपलेत. काय तिला का बळच बसवतोय तू, नाही बसायचं तर तिला म्हणावं बस.
पिऊ बसा ना. मला तर बसा नाही.
खा आधी बिस्किट. कृष्णाने बिस्किट दिले पिहूला, बिस्किट खाते फिरत चला.
तिला मम्मी मम्मी तिला बोलवलं तर तरी पण बसा नाही.
ए बस की गाडीवर दादाच्या, बस की पिहू,
तू बसव तू बसव.
बस की. कशी खेळते पिहू बघा झोपेत न उठले. आणि आज माझी घरातली कामं लवकर आवरली का तर कृष्ण शाळेत नाही यायच्या अगोदर सगळे आवरलं.
मम्मी मम्मी तू बस नाही लागा.
हा बरं का, मी बोलत असताना मध्ये मध्ये तू बोलायचं नाही, सारखं तू मम्मी मम्मी करतो आणि बोलत नाही मला. ती बसा ना, आता मी काय करू, पिवडी बसा
आता ते बस नाही, तू बसव.
हा पप्पा कुठे गेला आज?
पप्पा दुसरीकडे.
आज बघा सागर आणि त्यांनी पण घरी नाही तर का तर फक्त शंभूच शंभू आज शाळेत गेला नाही, अभ्यास करत बसल्यात वरती.
मम्मी दुसरीकडे गेले. मी गेलो होतो
हा कृष्णा जाऊन आला शाळेतनं.
पण ते गेलो नाही.
आज काय करमानाच घरात कोण नसल्यामुळं. आता ह्यांनी पण गेला शूटिंगला, कुठे गेल्यात माहित नाही, फक्त लांब गेल्यात.
कुठे गेलं?
काय नाव पण म्हणलं होतं कुणास ठाऊक कुठं चालू, ती नाव बी ध्यानात नाही माझ्या, अवघडच झालंय आता माझं. सांगितल्या तरी माणसाने ध्यानात ठेवा की माझं ती पण ध्यानात राहत नाही. मग मी घेतली आपली फरशी ती पुसून चकाचक सगळे गॅलरी ती घासून घेतली. कृष्णा याच्या आधी एक झोप पण झाली बघा मस्तपैकी कृष्णा याच्या टायमाला. आणि पिहू आता मग अशीच उठली, बारा वाजता झोपलेली.
मम्मी आतनं कडी लावली ना, आतनं कडी लावली मला उघडा येते.
आव किती वेळ आव आव आव.
मम्मी ते चालले का? चालले ती त्याच्यात उघडा येत.
पप्पा कुठे गेला पिवड्या? पप्पा आज त्यांची सगळी टीम घेऊन गेलेत बघा. त्यांनी सकाळ सकाळ का तर पहाटे तीन वाजताच उठलेलं, अकरा का बारा वाजेपर्यंत एडिट करत होतं, व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून कॉमेडीचा, पण ती काय आणखीन टाकल्या नाही ह्यांनी, का तर एडिटिंग झालं नसेल त्याचं, काहीतरी राहिलं असेल. तर ह्यांनी रात्री मग अकरा बारा वाजेपर्यंत जागं होतं बघा. आणि नंतर आलं झोपलं थोड्या वेळ, लगेच तीन वाजता पहाटे उठलं उठून आवरलं, उठवलं सगळ्यांना, का तर त्यांच्या कलाकारांना फोन हे ते चालूच होतं, का तर शूटिंगला जायचं होतं म्हणून. रात्री छन्नी मला पण सांगितलं होतं, पूजा उठलं मला जायचंय शूटिंगला म्हणून. मी काय उठली नाही, मी झोपेत होते, पण पिवळी उठली बघा मात्र, का तर त्यांच्या मागं मागं पार्टच उठून कालव करत होती. मी उठत नव्हती, मला मला मारत होती, केस वडत होती. हय पिहू, पिहूला लय कळायला लागले बघा, मामा मम्मा म्हणजे पिलू
मम्मी, मला दादा म्हणते, तुला मम्मा मम्मा म्हणते.
दादा दादा सारखी करते, पिहूला बोलायला लागले बघ. तेव्हा म्हणले दादा लगेच मामा एक मामा म्हणती एक, मम्मा म्हणती एक आणि पप्पा एक.
मम्मा मम्मा मम्मा.
अयो आजीचा मोबाईल फुटन कृष्णा घे. काय तुझ्या हातात लपवलंय तू? काय हातात लपवलं तू?
काय नाही, एपल लपवलंय, एपल लपवलंय, एपल लपवलंय.
तुझ्या हातात मला माहिती काय आहे. हा
छोटा नाही, छोटा लपवलाय
नाही ऍपल आहे का नाही? नाही मोबाईल घे आजीचा तो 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 डिस्प्ले घालवून. अगं दे घे कृष्णा, तुझा ऍपल राहू दे. पिवडा दे, पिहू दे, दे की.
माझा एपल.
हा जा.
चांगला आहे का मम्मी?
आत्यांचा मोबाईल आदळून आदळून जार केला.
मम्मी, ही चांगलं आहे का मम्मी?
म्हणलं आता काय कर म्हणा. हा चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे, चाकवान जा.
चांगलं आहे.
कशी आता तिला सफरचंद खायचंय, कशी मागते खायला. चाकवान तिला पण दे, तिला दे, तिला चार. कशी खाते सफरचंद मागते, दे दे की. हे बघा खायला लागले. अय्यो कसे खाल्ले बघा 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 सफरचंद. म्हणलं आता काय कर म्हणा, म्हणलं थोड्या वेळ बाहेर जाऊन बसावा. झोपेतनं उठली, खाली आले, जेवण केलं, भांडी घासायची राहिली होती, भांडी घासून घेतली, किचन कट्टा आवरला. नेमके आता बसली. दे दे की दिला, दे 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 दे. किती राग आला पिहूला हातात ना घेतलं म्हणून. दे की आता काय खरं नाही, पिहूची आणि कृष्णाची लागली भांडणं. अरे गप की, एका शेजारी खाते खा की. हा तुझं घेतलेलं वाय ए खा आवाल्या.
आ
तर बघा म्हणलं आता जेवण इथे झालं, भांडी घासली, किचन कट्टा आवरला आणि इथं बसले. तर त्यांचा फोन आला, पूजा ब्लॉग बनवला नाही का तू चॅनलला टाकायला, काय तर बनव म्हणलेलं टाक चॅनलला, म्हणून मी ब्लॉग घेतला बनवायला.
मला मला
तरी दोघांचं सारखं खटपट खटपट कालवा असतो.
मला कोण द्यायचं?
ती लय आगाव या, तुला कळतं कृष्णा गपचिप बस. चाकवान म्हणलं की तुला मी.
मी मी तिथनं
आव गो माझं पिल्लू, जा चाकवान
दाखव.
चाकवान की चाकवान की जा की.
हाय.
यू काय झालं, काय झालं, काय ए झालं काय? आता काय खरं नाही बघा, पिवडी चावलेली दिसते. एका सफरचंदमुळे भांडणं लागली दोघांची. पिवडी पण लय आगाव झाली. कृष्णय्या मग मी तुला म्हणते लय वेळ झालं चाकवान चाकवान. बाहेर जायचं म्हणलं कुठं की दोघं बी संकटच बाहेर. आता बाहेर ना कडी लावली आप्पांनी, आत्याना आणि आत्या पण आणि आपा पण गेल्यात प्रियंका ताईंकड, का तर परड्या इथे भरायच्यात. काय झालं तुला? तर तिकडं परड्या इथे भरायच्यात. ती काय देवाला बोललेलं असं राधाचं दुखत होतं तवा, त्याच्यामुळं तिकडं सकाळी त्यांनी पीठ नेलं इथनं नैवेद्य ती करायसाठी. जो चप्पलचन पाहिजे. थांब देते, थांब दोन मिनिटं थांब देते, नाही खात ती एवढं नाही दीदी, थांब देते. मग आपा आत्या गेल्या देवाला, आता इथल्या देवीच्या माळावरती गेल्यात वाटतं. इथं परड्या इथे असतात वाटतं. ही बघा दोघं दोघं माझ्या मांडीवर बसतात. काय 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 चाललंय, काय चाललंय? हात खाऊ नका पिहू. दोघं दोघं मांडीवर बसलाय माझ्या तुम्ही, मोठं बिन बारकं बी. काय खरं नाही आता. यो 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 काय खरं नाही लय मम्माच्या आता.
असं म्हण ना, एक छोटं बाळ भेटले, एक मोठं बाळ.
काय हा, एक छोटं बाळ आणि एक मोठं बाळ. ही मोठं आणि छोट.
आधी तिचं नाव घे ना, मग माझं नाव घे.
मग तू मोठा आहे म्हणलं तुझं मोठं, ती छोटी म्हणून तो छोटा. आजी कुठे गेली कृष्णाला आज माहिती नाही बघा, का तर मला लय वेळ झाला आजी ना आपा कुठे गेली तर मी ते कृष्णाला सांगते, काय माहिती कुठे गेली मला नाही तर माहिती, पण त्याने आता ऐकलंच नाही मी सांगितलेलं ब्लॉग मध्ये. पण आजी आपा देवाला गेलेत परड्या भरायला म्हणून, तर येते थोड्या वेळाने आत्या. तर चला आता ह्यांचं काल असंच चालतंय रडत पडत, ह्यांना मला बघावं लागल. कृष्णा दिकी र. तर चला मी ब्लॉग चेंज इथंच करते. त्यांचं लय खटपट खटपट कालवा चाललाय आता. या बहीण भावंडाचं एकामेकाला चावत्यात, मारत्यात, धिंगाणा घालत्यात. दिकी र बाबू. तर चला आता ह्यांचं धिंगाणा असंच चालू राहणार. मी ब्लॉग चेंज इथंच करते. सगळ्यांना बाय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.